धनंजय देशमुख यांनी पोलिसांवर केले गंभीर आरोप, आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या होऊन 2.5 महिने उलटले आहेत. जे आरोपी सरेंडर झाले आहेत त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंटच मिळत नाही, तर केसच कमकुवत करण्यासाठी दस्तूर खुद पोलीसच आकाश पाताळ एक करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करण्यात आली होती, त्याला आता 2.5 महिने लोटले. आरोपी आणि पोलिसांचे लागेबंध पूर्वीपासूनच उघड झाले आहेत. या प्रकरणातील काही पोलिसांच्या बदल्या केल्या असल्या तरी ते थेट आरोपींना वाचवण्यासाठी आणि केस कमकुवत करण्यासाठी जीवाचे रान करत असल्याचा आरोप मस्साजोग ग्रामस्थांनी केला आहे. तर आरोपीला वाचवण्यासाठी पोलिसांची टीमच सक्रिय झाल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केला आहे. बीड पोलीस सरकारचा पगार होऊन कुणाच्या हमाल्या करत आहेत हे समोर आल्याने सरकार तरी कारवाई करणार का, असा संतप्त सवाल गावकरी करत आहेत. या प्रकरणी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केला आहे. मस्साजोग ग्रामस्थांनी सुद्धा पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. धनंजय देशमुख यांच्या आरोपानुसार कृष्णा आंधळेवर पोलिसांनी कारवाई केली आहे. सीआयडीकडे तपास दिल्यावर केस पोलिसांनी काहीच मदत केली नाही. आरोपीला वाचवण्यासाठी पोलिसांची टीम पुढे आली आहे. जे स्वतः आरोपी आहेत तेच आरोपींना वाचवण्यासाठी पुढे आले आहेत, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.